This is Public News.
ट्रॅक्टरच्या धडकेत युवकाचा मृत्यू. आखाडा बाळापूर ते रुद्रवाडी दरम्यान रस्त्यावरील घटना. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथील तरुण बळीराम बबन पवार वय चोवीस वर्षे हे आज दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास आखाडा बाळापूर ते रुद्रवाडी मार्गावरून एका कामासाठी जात असताना तेथील पवित्रेश्वर गॅस एजन्सीजवळ आल्यानंतर ट्रॅक्टर क्रमांक एम एच अडतीस बी एकोणीस चाळीसच्या चालकाने आपले वाहन भरधाव वेगात व निष्काळजीपणे चालवून बळीराम पवार यास पाठीमागून जोराची धडक दिली आहे. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक नागोराव पवार यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. घटनेची माहिती आखाडा बाळापूर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, जमादार पंढरी चव्हाण, बालाजी जोगदंड, शिवाजी पवार यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन जखमी झालेल्या बळीराम पवार यास उपचारार्थ आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासणी करून मृत घोषित केले आहे. या मृत्यूस कारणीभूत ठरल्याने विश्वनाथ पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात सदर ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी जमादार चव्हाण हे अधिक तपास करीत आहेत.